आपण ना बऱ्याच दिवसानंतर बिग प्लॅन केला आहे, समुद्रावरती आलोय. तर चिकन बनवायचं आहे आज समुद्रावरती बऱ्याच दिवसानंतर. <laughs>
नाही, मी आठवण काढणार तुझी सारखं मुंबईला गेलो तरी पण, की बाबा गंप्याने मटर पनीर दिलं होतं खायला मला.
पण जालिम बनवला, एकच नंबर.
झाले.
पहिलाच मासा काढला निहारने. तर अडीच वाजलेत आणि ह्यांचं काय चाललंय बघा, चिकन गरम केलंय परत त्यांनी आणि जेवक आता सुरुवात करतील परत. नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो साडेनऊ वाजलेत रात्रीचे आणि आपण ना बऱ्याच दिवसानंतर बिग प्लॅन केला आहे, समुद्रावरती आलोय. रात्रभर समुद्रावर राहायचं आहे, इकडे fishing करायची आहे, प्लस कुकिंग पण करायची आहे. साडेनऊ ऑलरेडी वाजलेत, आता कुकिंग चालू होणार. अजून गेलो पण नाही खाली, जायचं आहे खाली. लाकडा शोधूचं काम चालू आहे सध्या तरी आणि मंडळी पण खूप आहे आज, नंतर दाखवतो. इकडे बाबू आहे, हा गंप्या आहे. गंप्या असो पुसट दिसलो तरी चालता. <laughs>
तो माझा तो काय बघत केलं.
इकडे निहार आहे आणि इकडे भावेश आहे. अजून दोन मेंबर आपले आहेत, नंतर दाखवतो. तर आधी सध्या तरी लाकडा काढतो लगेचच. तर मंडळी जास्त ना, त्याच्यामुळे चूलच पेटवूक लागत, त्याच्यामुळे लाकडा शोधूक लागली आहेत. आणि इकडे लाकडा शोधूचे म्हणजे बेकार काम असता. तर बरीचशी लाकडं शोधलीत पण सगळी बारीक बारीक आहेत, भूर नाही झाली बस. काय गंप्या, त्या दिवशी आपण आलो ना त्या दिवशी थंडी पडली म्हणून जाळून टाकली उरलेली लाकडं.
आमका काय माहिती येणार ती
आमका काय माहिती परत येऊचा आहे आमका लाकडा जाळूक.
येऊचा या
तर इकडे आलोय आपल्या खालच्या स्पॉटवरती. ही आपली सगळी मंडळी. इकडे संधू आहे, हा प्रथम आहे, इकडे निहार आहे, हा भावेश आहे, आजच्या दिवसाचा मेन प्लॅनर मयादादा आहे.
नमस्कार नमस्कार सर्वांना.
<laughs> मयादादाला पहिल्यांदाच बघितलं असेल वाटतं, डप वाजवत होता शिमग्यामधून.
हो, हम्म
इकडे बाबू आहे. बाबून आल्या आल्या चूल पेटवूक सुरुवात केला ना. आधी कसं माहिती आहे, आता साडेनऊ होऊन गेलेत, पावणे दहा झाले जवळजवळ, तर जेवण बनायला बराच वेळ लागेल. गंप्याक सांगितलं अगोदरच भात बनवून टाकलं लगेचच.
लगेच लगेच.
लाकडं आणली शोधून शोधून, पण बारीक बारीक आहे, ती जळून जाणार आहेत. आणि दोन रेसिपी बनवायच्या आहेत, व्हेज पण बनवायच्या आहेत. मयादादा व्हेजिटेरियन माणूस आहे, मयादादासाठी व्हेज रेसिपी <laughs> स्पेशल.
स्पेशल कॅम्पेनिंगची. हा पहिला कॅम्पेनिंगचा व्हिडिओ टाकलेला, त्याच्यावर मी कमेंट टाकली होती की असा आवडेल मला म्हणून यायला.
हा ना, सकाळी सांग एक्सपिरियन्स कसा होता तो.
हो हो, एक नंबर, जबरदस्त.
<laughs> तर ॲक्च्युली आपल्याला संध्याकाळी यायचं होतं, पण थोडासा उशीर झाला कामामुळे.
ना माझं जरा काम होतं त्याच्यामुळे उशीर झाला, नाहीतर आपण लवकर आलो.
होय,
पण हा
आम्ही जेव्हा आम्ही जेव्हा पण आलो ना संध्याकाळी संध्याकाळी आलोय.
नाही पण ऍडव्हेंचरस आहे आणि छान वाटतं, खूप छान वाटतं.
हां, तर आम्ही ना जेवणाची तयारी करतो. ही मंडळी गरवूकच आल्या माका वाटता. आले आले सगळे सेटअप बिटअप खोलला नाही आहेत, बांगडे आणलेले आहेत, साधारण सतरा अठरा तरी बांगडे असतील. बघूया कोण काय काय काढता. रिपोर्ट माशांचा आहे का माहीत नाही, पण कमी आहे रिपोर्ट सध्या तरी.
आजचा गरवण्याचा प्रमुख भावेश आहे. भावेशचे कामगिरी मोठी आहे आजची.
होय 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 होय.
हा
गरवण्याचा खाता भावेशकडे दिलाय सध्या तरी, जेवण होईपर्यंत.
हो, भावेशकडे दिलेला. जेवणाची रेसिपी गंप्या आणि तेजा बनवणार आहे. बाबू मदतनीस आहे. हा
तर इकडे आधी ना भात बनवूया. तांदूळ धुवू देत बाबू. आणि गंप्यांनी विस्तव अगोदरच पेटवला आणि एक बॅच तर अशी जळून जाणार माका वाटता.
ती काढून ठेव, ही बघ दळली नाही ती.
हम्म पण विस्तव एक नंबर पेटला. हवा बरीच कमी आहे, संध्याकाळी होती पण आता कमी झाली बरीच हवा.
राहून दे, नंतर निकारा पण पडू खाऊ ना आपल्या, तर लगेच ठेवूच.
चला भात तर ठेवलाय गंप्याने, भात होऊ देत तोपर्यंत ना कांदे बिंदे कापूया. तर चिकन बनवायचं आहे आज समुद्रावरती बऱ्याच दिवसानंतर.
बस अजून टाकू का ना पाणी.
दाखव,
हे सगळं हे बाजूचं हे काढ.
टाक थोडं
तर एकूण आपले आठ मेंबर आहेत.
आमचं बरोबर करा. खाली करतो पाणी टाक अजून.
ह्या मंडईला काहीतरी मासो लागलो हा पहिलोच. काय रे भावेश? चरचो, बारको चरचो लागलो मित्रांनो, बारको चरचो लागलो. हा हो बघा पहिलोच चरचो काढला.
हे कच्चा लागतं पाय बिना
कोणी काढला ना भावेश?
होय.
हम्म आणि ही नवीन मंडळी आहे गरवणारी, निहार आणि डिगू प्रथम. हे जिवंत ठेव भावेश.
सकाळी
तर गंप्या आज इकडे नवीनच रेसिपी बनवतोय, मटर पनीर बनवतोय गंप्या आज खास मायादादासाठी. तर पेटव.
पेटू काय
तर सगळी तयारी केली आहे. हे बघा कांदा कापलाय, टोमॅटो कापलाय, पनीर पण कापलाय, इकडे मटर आहे. तर पनीर ना थोडीशी अशी ब्राऊन करून घेऊया, थोडीशी फ्राय करून घेऊया तेलात साधारण. तर इकडे पण ना भात झालाय बहुतेक.
का बाबू त्या वडता नाही आला होते ठेव.
झालो भात होय ना? झालो ना? पाणी बिणी काय झालं सगळा? झाला भात, एकच नंबर झालाय.
फिरव बाबू एकदा, फिरव फिरव इकडे ये.
इकडे दाखव.
एक टाकून बघ.
बघ हो. <laughs> कैसा शेफ आहे रे तू.
नाही नाही आता काय नाही वाटत.
हा तर गंप्याक नवीनच रेसिपी हातात दिलं हो. बघूया आता गंप्या कशी बनवताय.
वरचे भाग टाकून
तर इकडे बघताय पनीर फ्राय करून घेतलाय थोडासा. तर आता मेन रेसिपीक सुरुवात झाली आहे. तर हा टाकला खडा मसाला गंप्याने.
बघितलं लसूण विसर
चालता टाक,
आता लसूण
लसूण टाक, मिरची टाक.
आता हवा यायला लागली आहे जोरात.
हम्म ही थोडीशी लसूण,
हा काय वास आलो माझ्या भारीच होय का?
मिरची गंप्या, मिरची टाक जरा, मिरची. हा टाकला कांदा, टाक ग्रेव्ही हो बस.
आमचा हातच पडलं तो.
तर हा कांदा टाकला इकडे. तर इकडे टोमॅटो वगैरे पण टाकलाय, मस्तपैकी भाजलंय. तर ती प्युरी टाक ना आता, ते बघ बनवले, स्लरी बनवून आणले. हां, तर ह्याच्यामध्ये कांदा आहे, टोमॅटो आहे, काजू पण आहेत चार पाच. तर मसाले टाकूया. गंप्या पडत भरपूर पडत, भरलेला डबा पूर्ण.
नाही पडणार मग टाकतो
थोडासा गरम मसाला टाकलाय,
थोडस टाक.
थोडीशी हळद. तर आजची रेसिपी बघूया, नेक्स्ट टाइम मग काय नाही काय वेगळं चेंजेस करू ना. गंप्या काय काय राहिला तर टाकून.
हम्म
आधी आजची रेसिपी बघूया कशी होता.
आणि सुहाना मसाला
हा पनीर टिक्का मसाला आहे. ते पाणी टाकलंय,
जालिम करते माझ्या म्हणू तो
जालिम बनवलं.
बस ना, आलं तुझ्यामध्ये.
बनवला पण जालिम बनवलं.
जालिम बनवलं. होय होय.
<laughs>
नाही मी आठवण काढणार तुम्ही सारखं मुंबईला गेलो तरी पण की बाबा गंप्याने मटर पनीर दिला होता खायला मला,
परत परत गंप्याक म्हणायचो मी असताना घे
पण जालिम बनवला.
जालिम बनवला होता.
नाही, गंप्याक म्हणे मी असताना घेऊन येऊ नको, लय रेसिपी बेकार बेकार बनवता.
तर हे टाकले पनीर वरून गंप्याने.
ह्या मला गोड बीड लागत नाही ना रे, नाही ते ह्याच्यातलं निम्म चार पाच राहिलं असतं फक्त.
हा होय. <laughs>
हे पण टाकूया ना
दे टाकून मटार.
घुगरे.
घुगरे पण शिजव त्याच्यात.
तिकडे ओरडतो मासं पकडा नाही काय
मासं पकडलं दाखवायला येतील इकडे.
नाही नाही तिकडे तिकडे बोंबलं जोरात.
निहारान काहीतरी काढला ना,
हो मला फोटो फोटो
अरे वा
गोबरा काढला ना, गोबरा मस्त साईज आहे आणि चांगली साईज आहे.
वा वा. यार तू काढला का भावेशने काढला?
गोबरा लागला, गोबरा.
काय अरे
कोणी काढला? तू काढलं. एकच नंबर. पहिलाच मासा काढला निहारने, तो पण गोबरा जिवंत आहे
बघा माहिती धावले
गेलं जिवंत माझ्या पनीर मध्ये जायला.
आणि गोड्या पाण्यात ठेवलाय, गोड्या पाण्यात ठेवलाय.
हे असं जरा पोपट हा
घट अजून
तर रेसिपी दिसायला तर खतरनाकच दिसते सध्या. आधी शिजू देत जरा मटार वगैरे.
आता पाणी बस झाला.
गंप्या एकच नंबर हा.
तर गॅस एकच नंबर गंप्या, फक्त आता जरा गॅस फास्ट कर, शिजू देत. तोपर्यंत इकडे चिकन वगैरे ना धुवून ठेवलंय बाबूने आणि संधूने. हे बघा
तसाच झाला तो
बघ कलेजी बसतो.
कलेजी आणि बाकीचे हे बघ अजून कलेजी ही का एक
कलर नाही झाला पण
होय
तीन होते, तीन कलेजी.
दोन मी टाकले.
तर कलेजी भाजतायत हे बघा, कलेजी भाजायचं काम चालू आहे दोघांचं. चिकनचे पीस मोठे मोठे ठेवलेत. आपल्याकडे मंडळी आता मोठे पीस खाणारी आहे बरीच.
तर बाकीची मंडळी ना तिकडे fishing करते, दिसणार नाही लांब जरा. तर तिकडे मटर पनीर ओके झालंय. तर कंपनीकडे कांदा पण कापलाय चिकनसाठी. तर आता चिकनला ना मसाला लावूया. संधूला इकडे काळीच भाजायला बसवलेला. संधू काळीच खाया.
खाऊन झालं दुःख.
<laughs> तर इकडे आलं लसूण पेस्ट टाकले.
कोणतं समोर
पाणी नाही.
तर हे टाकले दही,
तुका टाकून लागत तेवढं
चिकन मसाला, चिकन मसाला. तर बाबू लावतो चिकनला मसाला, गरम मसाला आहे, हळद, मिरची पावडर. तर पीस ना आजचे मोठे मोठे ठेवले साधारण.
तुझं मोठं
तर तिकडे बाबूने मस्तपैकी चिकनला मसाला लावला आहे, हा बघा एकच नंबर. तर आता चिकन बनवूया, रश्श्यावाले चिकन भातासोबत.
टाकूया पाणी, पाणी नव्हतं ते
हम्म, हम्म. तर हे टाकले तेल. तर हे टाकले इकडे लसूण तेलामध्ये, खडा मसाला थोडासा, मरणाचीच पाना टाकला ना कंप्यान,
मरणाचा तो वास येऊन
मरणाचो बाकी टाकू नको. हां बस.
गावे सावित्री
हे टाकले मिरची कापून, दे कांदा टाकून दे कंप्या, लसूण करपत.
काय
हा चिरलेला कांदा,
मी शोधले नाही.
कांदा बाकी एक नंबर चिरला गंप्याने बारीक मस्तपैकी. तर सगळे मसाले टाकूया, मगाशी टाकले तेच. मिरची पावडर, हा गरम मसाला आहे, हळद आहे, चिकन मसाला.
तर हे वाटण आहे, घरूनच बनवून आणलं होतं.
पाणी टाक.
ही बघा मसाल्याची एकच नंबर ग्रेव्ही झाली. थोडंसं पाणी ॲड करूया. तर हे थोडंसं अजून पाणी टाकलंय. तर चिकन रश्शावाला बनवायचं आहे, चिकन भात बऱ्याच दिवसानंतर समुद्रावरती खाऊक भेटत. आता आपण गंप्याच्या हातचा आज. तर फायनली हे चिकन टाकूया.
हा पहिल्या डेट या डोंगराचा पहिला
गंप्या किती वेळ लागतो साधारण चिकन शिजोक?
पंधरा ते वीस मिनिटं.
पंधरा वीस मिनिटात चिकन रेडी होत आपला. मीठ टाकलेलं आहे का आपण?
नाही
मीठ टाकूचा बाकी आहे मित्रांनो अजून.
माझी लाकडं होती.
आणि साधारण तिकडनं बॅटरी बिटरी दाखवला नाही भावेशांनी, तर गेलंच संधूने बाबू बघूक गोबरो बिबरो खडपात गेलो काय. <laughs> हा एक ब्ल्यू लाईन गोबरा आणला नियारने पकडून आहे. तर इकडे चिकन रेडी झालंय, एकच नंबर रस्सा जामच भारी झालाय. हा बघा, हा काढतोय जरा थांबा.
दिसत नाही तुम्ही.
ए झोपतास की जेवतास पण? साडेबारा झालं. तर इकडे टेंट बिंट लावला नाही आहे नी, पण आता टेंटमध्ये झोपोचा कोणी कोणी त्या कळत नाही. तर मित्रांनो वाजले साडेबारा. तर कॅम्पिंगला आपल्याला जेवायला एवढेच वाजतात कायम, लेट आलो ना आपण. तर गंप्या जरा आता भात वाढताय, तर जेवूया आता. fishing यांनी थांबवली, ही मंडळी पण कंटाळली fishing करून. तर म्हणता वाढता तिकडं कोण नाही कोण पण वर येत नाही. तर दोन गोबरं ब्लूला आलं वर आणि एक चरचो आलो बारीक सो.
नाही बस झालं माझ्या.
हां, तर इकडे चिकनचा कलर बघताय खतरनाकच, लेअरवरची गेली आता गंप्याने काढली, पण जालीम असणार.
जाळ आणि धूर चिकन रे, जाळ आणि धूर चिकन आहे.
जाळ आणि धूर एकदमच येणार आहे रे गंप्या. कलर खतरनाकच आलाय.
बसल्यास कसो?
म्हणजे चुकला काय गंप्या काय बसूचा?
इथं बाहेर ना दिसत तुका, इथं असं इथं.
तर पान वर खाली झाला ना, त्याच्यामुळे म्हणतात तो.
हम्म होय राहू दे आता.
केवढा केवढा ठेवू शकतो मग?
तर ही सगळी ना चिकनवाली मंडळी आहे आमची. तर माझ्या दादा एक फक्त व्हेज आहे. बघूया आता पनीर, काय ते मटर पनीर, मटर पनीर बघूया.
मटर पनीर थांबा सांगतो मी गंप्या, प्रॉपर फीडबॅक देतो मी.
अजिबात खोटा बोलायचा नाही.
नाही नाही एकदम भारी.
बघतो या काय आहे. एक एक बॅट घेतला ना.
सुंदर झालं, सुंदर, खूप छान लागतंय.
चला आत- चला आता आपण सुरुवात करूया.
म्हणजे गंप्या घरी बनवू बनवू शकतो ना, खुश करू शकतो मटर पनीर बनवून.
गणपा घरी बायकोला खुश करू शकतो. मटर पनीर एकच नंबर.
एकच नंबर गंप्या. ए चिकन कोणी कोणी खाल्ला? संधू चिकन बरोबर आहे? कमॉन चिंटू. काय संधू बघतास तरी काय?
अरे समुद्रावर आला तरी सिरियल बघता.
सिरियल बघता.
<laughs>
अरे समुद्रात बघ नाही. सिरियल बघता.
समुद्रावर ते का नेटवर्क आला एअरटेलचा, आपल्याकडे एअरटेलचा नेटवर्क नसता.
सिरियल बघता.
तर चला मित्रांनो साडेबारा का होईना पण जेवूया आता पटापट. तर मित्रांनो आता जेवलो वगैरे मस्तपैकी, बरेच वाजलेत. तर आता ना गरवूया, बघूया मासो लागता काय. याने साधारण तीन मासे पकडलेत, आता बघूया आपल्याला काय लागता काय. तर बाबूकडे एक गरी आहे. संधू पहिल्यांदा समुद्रात गरवणार आहे बाबू.
पहिल्यांदा देतोय, पहिल्यांदा.
बाबू खूप साऱ्या शुभेच्छा तुला.
हम्म.
मोठा मासा काढ, तांबूशी काढ, चरचो काढ, गोबरो काढ, पण काहीतरी काढ.
तांबूशी काढतोय.
चला मित्रांनो काय स्ट्राईकच नाही अजिबात आहे. सो सकाळी करूया, सकाळी रॉड fishing करूया, बघूया काय लागतं का. तर सध्या तरी आता कातळावर जाऊन झोपूया. तर बांगडे दोन तीन शिल्लक आहेत. हे बघ, हे बघ मीठ पिशवीत टाकून द्यायचा, आता मीठच आहे सगळा. तर बांगड्यात ना मीठ टाकून ठेवूया. बर्फ तर नाही आणलाय आज, अचानक प्लॅन ठरला होता, म्हणजे फिक्स नव्हतं यायचं, त्याच्यामुळे बर्फ वगैरे काय ठेवला नव्हता. तर आईस बॉक्स नाही आणला होता. आणि बांगडे पण.
ताबा तिथं चांगला आहे सुका बाबू.
तर मीठ टाकून ठेवूया. हे समुद्र, हे बघा, हे समुद्रावरचं मीठ आहे.
ताबा
मीठ असं तयार होतं, पाणी ते आलं ना, मोठी भरती असली की त्याच्यानंतर मग पाणी ते येत नाही, मग हळूहळू उन्हाने पाणी आटतं, मग मीठ तयार होतं. तर अडीच वाजलेत आणि ह्यांचं काय चाललंय बघा, चिकन गरम केलंय परत त्यांनी, आणि जेवक आता सुरुवात करतील परत. तर चिकन भरपूर उरला होता रे.
तो भात आणता पाहिजे.
हे बघा एवढं चिकन उरलं होतं. आणि आता हवा सुटली ना, खूपच तराट हवा सुटली एकदम अडीच वाजता. तर बाकीचे मंडळी आमची झोपले बघा, ही दोघ जण आहेत. माझ्या दादा आतमध्ये टेंटमध्ये झोपलाय आणि कंपे टेंटच्या खाली झोपलाय हा बघा इकडनं. भात पण हा बघा किती आहे अजून. माका वाटतं याच्यानंतर पण अजून एक बारी करूक लागत तुमका सहा वाजता, कळला काय, तेव्हा भात संपत आपलो.
त्याच्यानंतर आता ज- बाबून उठत ठेवलाय.
तर सगळंच उरलं होतं ते बघा, कांदा वगैरे सर्व होतं.
बस काय नाही माका वाटता खाणार नाही तो आता.
पण ह्याने विस्तव ते ठेवलाय ना पेटत तो बघा.
हो एक आलो.
काय करता
वा दोन पाना याच्यावर उरलेल्यावर
जेवतात
हे? काय करताय?
जेवतात
जेवतेले.
कधीचा
अडीच वाजता, रात्री अडीच वाजता सकाळची नेरी करतात.
कसा सकाळची फेरी.
हरी
मेल्या कसं तरी होत.
गंप्या जेवण दोन दोन तास पण नाही झालं.
तवसर यंदा जिरला.
तर मित्रांनो साधारण तीन वाजत आली, झोपलो तर काही नाहीच आहे, झोप पण लागत नाही आहे, हवा पण बरीच आहे. तर इकडे असंच कातळावर पडलोय आणि ही मंडळी जेवत होती. थोडासा आता भात उरलाय, तो थोड्या वेळानंतर जेवतील मला वाटतं, संपून जाईल मग. मित्रांनो उजाडलं एकदम मस्तपैकी, सव्वा सहा झालेत. तर सेटअप रात्रीच लावून ठेवला होता, मारून बघूया चला. साधारण पाच दहा मिनिटं गेली फक्त, उजाडलं बघा लगेचच किती. तर पाण्याची कंडिशन खूप रफ आहे, तर लाटा तर आहेतच आणि पाणी पण थोडंसं गडूळ गडूळ आहे. तरी बघूया कास्टिंग करून. इकडे बघताय बाबूने समुद्रातला पहिलाच मासा काढलाय, चरचा काढलाय. एक एकतर मासे लागत नाही तिकडे, त्याच्यातून एक चरचा काढला बाबूने, एकच नंबर. हा बघा कसला भारी आहे. तर मित्रांनो ना पावणे आठ वाजलेत, सूर्य पण बराच वरती आलाय आणि पॅकिंग झाली आहे सगळी. बाबू तिकडे टोप धुता, जरा जास्तच काळो झालो तो. डिगू मासा दाखव. चार पाच मासे भेटलेत. एक गोबरा आहे साधारण चांगल्या साईजचा, एक ब्लू लाईन आहे, दोन चर्चे आहेत. चार मासे पकडले. किती माशाच्या बदल्यात डिगू? अठरा माशाच्या बदल्यात. चला तर सगळ्यांनी सामान घेतला नाही जरा जरासा, वाटेक लागलेलो,
परतीच्या प्रवासाला.
परतीच्या प्रवासाला लागलोय.
तिच्या प्रवासाला सुरुवात झाली.
<laughs> तर अर्धी मंडळी ना झोपलीच नाही, थोडी थोडी झोपली. माहित आहे जरासं झोपला वाटतं ना.
मी चांगला झोपलो मस्त.
<laughs>
अगोदर जागा होतो, जरा आनंद घेत होतो रात्रीचा, पण नंतर झोपलो मी, छान वाटलं.
तर चला आता वरती जायचं ना टास्क आहे. वरती जायला जवळजवळ आता वीस एक मिनिटं तरी लागतील गाडीकडे जायला. पण जाम मजा आली, पण माशांची ॲक्टिव्हिटी थोडीशी कमी होती, त्याच्यामुळे मासे काय पकडले नाही, गरवला पण नाही जास्त. तर चला आता पटापट कल्टी मारूया, घरी जाऊया. हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.